तळा शहराच्या पाणी योजना भूमिपूजनाच्या वादाबाबत राष्ट्रवादी, भाजप व शिवसेना शिंदे गट यांच्यामध्ये स्थानिक पातळीवर दिलजमाई होऊन दिनांक 17 फेब्रुवारी रोजी उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्याच हस्ते भूमिपूजन करण्यात येणार असल्याचे निश्चित झाले आहे. तळा शहराच्या पाणी योजना भूमिपूजन कार्यक्रमाच्या नियोजनात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे स्थानिक पदाधिकारी विश्वासात घेत नसल्याने शिवसेना शिंदे गट व भाजपने एकत्र येत पालकमंत्री उदय सामंत यांच्या हस्ते दिनांक 15 फेब्रुवारी रोजी पाणी योजनेचे भूमिपूजन करण्याचे ठरविले व सदर कार्यक्रमासाठी युद्ध पातळीवर तयारी देखील सुरू करण्यात आली होती. मात्र राष्ट्रवादीच्या वरिष्ठ नेत्यांना याची भनक लागताच त्यांनी तातडीने वरिष्ठ पातळीवर सूत्र हलवून तिन्ही पक्षाच्या प्रमुखांच्या माध्यमातून स्थानिक पदाधिकाऱ्यांची दिलजमाई केली. यामुळे शिवसेना शिंदे गट व भाजपने 15 फेब्रुवारी रोजी आयोजित केलेला भूमिपूजन सोहळा रद्द करण्यात आला असून 17 फेब्रुवारी रोजी उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या हस्ते हा भूमिपूजन सोहळा पार पडणार आहे.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.